पुढील नाम आहे धनुर्धर. ज्याने धनुष्य धारण केलेला आहे असा हा श्रीराम हा नारायणाचाच अवतार आहे. श्रीरामाचे वर्णन करताना रामरक्षेत असे म्हटले आहे की आत्तसज्ज धनुषा. हा श्रीराम नेहमीच हातात धनुष्य घेऊन भक्तांचे रक्षण करण्यासाठी सतत उभे असतात आणि म्हणूनच त्यांना धनुर्धारी राम असे म्हटले आहे. धनुर्धर हे नाम अर्जुनासाठी भगवंताने गीतेमध्ये वापरलेले आहे किंवा उपयोगात आणलेले आहे, पण इथे मात्र धनुर्धर म्हणजे श्रीरामच असा आपण अर्थ घ्यायला पाहिजे. समर्थ मनोबोधात म्हणतात की दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी. म्हणजे प्रत्यक्ष काळ सुद्धा या कोदंडधारी रामाला घाबरतो. तर विनोबाजी सांगतात की धनुर्धारी राम भगवान हा अंतर्यामी आहे. तो चित्तातील विकाररूपी राक्षसांचा नाश करतो. राम अवतारात त्याने अनेक दुष्ट राक्षसांना त्याच्या धनुष्यबाणाचे साह्याने यमसदनाला पाठवलेले आहे. तसेच लंकेश्वर रावणाला ठार करून याने समस्त देवांची सोडवणूक केलेली आहे. ज्ञानदेव याचे वर्णन करताना म्हणतात की याने देवांचा मानू गिवसला, धर्मासी जीर्णोद्धारू केला. असा हा श्रीराम धनुर्धारी राम नारायणाचाच अवतार आहे. पुढील नाम आहे धनुर्वेद. जो धनुर्वेद म्हणजे शस्त्रविद्या, युद्धशास्त्र जाणतो किंवा या दोन्ही गोष्टी ज्यात विस्ताराने सांगितल्या आहेत असा हा धनुर्वेद हे भगवंताचेच स्वरूप आहे. कारण या सर्व विद्या, कला, सर्व वेद जे निर्माण झाले आहेत ते या भगवंतापासूनच निर्माण झालेले आहेत किंवा त्या विद्या हे सुद्धा त्याचेच स्वरूप आहे. तो त्यांचा निर्माता आहे. जो शस्त्रविद्या, युद्धशास्त्र जाणतो तसेच या दोन्ही गोष्टी ज्यात विस्ताराने सांगितलेल्या आहेत तो धनुर्वेद हे भगवंताचेच स्वरूप आहे. तसेच या धनुर्वेदाचे संपूर्ण ज्ञान दशरथ नंदन श्रीराम यांना आहे. पुढील नाम आहे दंड. दंड म्हणजे शिक्षा किंवा शासन किंवा लोकांवर नियंत्रण हेच ज्याचे स्वरूप आहे. असुरांना किंवा लोकांवर, असुरांना आणि लोकांवर अन्याय करणाऱ्यांना भगवंत शासन करतो आणि त्यांच्या मनात धाक निर्माण करतो.
तर विनोबाजी सांगतात की भगवान म्हणतात की दंड दमयतामस्मी. दंड म्हणजे आत्मदमन, तो एक गुण आहे. ते स्वतःचे सुद्धा दमन करू शकतात असे ते जे लोक आहेत ते. तर संन्याशाच्या हातात दंड असला पाहिजे. दुसऱ्या शब्दात ज्ञानी विज्ञानी लोकांच्या हातात समाज नियमनाची शक्ती असली पाहिजे. दंडा म्हणजे लाठी किंवा काठी, तिला स्वतःला अक्कल नाही कारण ती जड आहे. ती कोण ज्याच्या हातात जाईल तो तिचा जसा वापर करेल तसा करेल, पण ती स्वतः त्यासाठी काहीच करू शकत नाही. म्हणून संन्याशांच्या हातातच दंड राहायला पाहिजे. तो जड आहे. आजकाल लोक बुद्धिहीन झाले आहेत, म्हणून त्यांनी तो दंड पोलिसांच्या हातात सोपवला आहे. पुढील नाम आहे दमयिता. दमयिता म्हणजे दमन करणारा, दुष्टांना शासन करणारा आणि सामान्यांना सरळ मार्गाने धाकात ठेवणारा असं सांगतात. म्हणजे आपल्याला सगळ्यांना अनुभव पण आहे की आई आपल्याला धाक दाखवते, कधी कधी एखादा फटका सुद्धा मारते, पण असे सर्व करताना तिच्या मनात फक्त प्रेम असते आणि मुलाच्या कल्याणाची तळमळ असते. आपल्या मुलांनी चांगलं वागावे, लोकांनी त्याला वाईट म्हणू नये, नावे ठेवू नये, यासाठीच ती आई आपल्या मुलाला धाक दाखवते किंवा वेळेला शिक्षा सुद्धा करते. आणि ज्ञानदेव याचे सुंदर वर्णन करतात. ते म्हणतात की मातेच्या कोपी थेकुले प्रेम आधी. आणि हा भगवंत सुद्धा सर्वांची आईच आहे, म्हणून त्याचे जे दमन करणे आहे ते आपल्या सर्वांसाठी अत्यंत कल्याणकारी असेच आहे. पुढील नाम आहे दम. इंद्रिय जिंकणे, इंद्रिय नियंत्रणात ठेवणे म्हणजे दम. हे ज्याचे स्वरूप आहे तो भगवंत, माणसांच्या सर्व इच्छा ताब्यात ठेवणारा. भगवंताची कृपा झाली तर या अशा गोष्टी सहज घडू शकतात. पण स्वतःवर ताबा ठेवणारा, अंकुश ठेवणारा, जेव्हा सर्व लोक स्वतःवर ताबा ठेवू शकत नाहीत, दमन करू शकत नाहीत, तेव्हा त्यांच्यावर बाहेरून शासन करण्याची किंवा त्यांचे दमन करण्याची, त्यांना धाकात ठेवण्याची वेळ येते असं विनोबाजी सांगतात. ते पुढे सांगतात की प्रत्येक इंद्रियांची वृत्ती आपल्या मनामध्ये असते. श्रवण बाह्य साधन आहे, परंतु श्रवणाची अभिलाषा मनात कायम राहिली तर ते दमन कामाचे नसते. म्हणून आतील वृत्तींचा निरोध करून बाह्य इंद्रियांचा विनिग्रह करणे याचे नाव दम आहे.
आपल्याला तपस्येने इंद्रियांचे दमन करायचे आहे, स्वतःला संपूर्ण जिंकून घ्यायचे आहे. अशा रीतीने दमगुणाचा प्रवेश होतो, तिथेच वानप्रस्थाची स्थापना होते. अशा रीतीने दम हे सुद्धा एक भगवंताचेच रूप आहे. अपराजित, ज्याचा पराभव कोणी करू शकत नाही. इंद्र, कामदेव, अग्नी यांनी सुद्धा भगवंतांनी गोकुळात जेव्हा अवतार घेतला होता तेव्हा अशा प्रकारचे प्रयत्न केले होते. आणि आपल्याला सर्वांना खरं तर ह्या गोष्टी माहिती आहेत की गोवर्धन पूजेच्या वेळी ह्या इंद्राला जो गर्व झाला होता तो यांनी नष्ट केला. तसेच रासक्रीडेच्या वेळी या कामदेवाचा सुद्धा गर्व नष्ट केलेला आहे. आणि या सर्व गोष्टी पाहिल्यानंतर अग्नी तर पुढे आलाच नाही आणि तो मागच्या मागेच निघून गेला. असा हा अपराजित भगवंत आहे, त्याचा कोणीच कधीच पराभव करू शकत नाही. सर्वसह सर्व प्रकारची कर्मे करण्यास समर्थ किंवा सर्व काही सोसणारा, सर्वांबाबत सहनशील असणारा आहे, कारण तो सामर्थ्य संपन्न आहे. त्याला कोणीच पराजित करू शकत नाही. सामान्य लोक सामर्थ्यवान नसतात, मग आपल्या मनाविरुद्ध झालं नाही किंवा आपलं काही रक्षण करायची वेळ आली तर ते खूप आरडाओरडा करतात आणि लोकांना गोळा करतात. पण जे पराक्रमी असतात ते इतर लोकांना धाकात ठेवतात. असा हा सर्वसह आहे. नियंता नियंत्रण करणारा, व्यवस्था लावणारा, सर्वांना आपापल्या कर्तव्याचे भान देऊन त्यांना कर्तव्य करायला लावणारा असा हा नियंता आहे. म्हणजेच भगवंताचे हे एक रूप आहे. नियम किंवा अनियम, योगशास्त्रात सांगितलेले शौच, संतोष, तप, स्वाध्याय हे सर्व ईश्वर प्रणिधानच आहेत, ते त्याचेच रूप आहे. जो नियम करतो ते त्याचेच स्वरूप आहे. शंकर भाष्यात असे सांगितले आहे की भगवंतापाशी म्हणजे भगवंताला स्वतःसाठी कोणतेच नियम नाहीत, कारण त्याच्यावर कोणाचे नियंत्रण नाही. मात्र तो सर्वांना नियमात राहण्यास भाग पाडतो आणि भगवंताने केलेले नियम कधीच कोणी मोडू शकत नाही, हे फार महत्त्वाचे असे आहे. यम योगशास्त्रात वर्णिलेला अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह जो तो यम ज्याचे म्हणजे भगवंताचेच स्वरूप आहे. किंवा अयमहा असा जर पाठ घेतला तर ज्याचा कोणी नियंता नाही, किंवा यम म्हणजे मृत्यू, ज्याला मृत्यूचे भय नाही, कारण तो मृत्यूच्या पलीकडे आहे. काळावर भगवंताची सत्ता चालते, म्हणजेच मृत्यू त्याचे ताब्यात आहे.
पुढील नाम आहे सत्ववान. सत म्हणजे असणे. सच्चित आनंद ही भगवंताची लक्षणे किंवा स्वरूप आहे. असणे हा त्याचा स्वभाव आहे. तो नेहमी त्या भावात असतो, म्हणून तो सत्ववान. विनोबाजी गीतेमध्ये म्हणतात की सत्वगुणाच्या विकासाला भगवंताने फार महत्त्व दिले आहे. सत्व सोडू नये, सत्वगुणात नेहमी राहावे. सत्वगुण म्हणजे चांगले गुण, ज्यात तेजस्विता आहे. धैर्यपूर्वक सत्यावर टिकून राहणाऱ्यालाच सत्ववान असे म्हणतात. सत्वगुण कर्माशी जोडले तर मुळात राजस असलेले कर्म सत्वगुणी होते. पुढील नाम आहे सात्विक. जे नेहमी या सत्वभावात असतात किंवा हा सत्यभाव ज्याचे जवळ नेहमी स्थिर असतो तोच सात्विक. म्हणून हरिश्चंद्र आणि श्रीराम हे सात्विक आहेत. सत्य या भावावरची निष्ठा, ज्या निष्ठेत राजा हरिश्चंद्र आणि श्रीराम किंवा त्यांच्यासारख्या थोर विभूती जगल्या, ते त्याच्याशी अत्यंत निष्ठेने राहिले, ते सात्विक असे म्हटले जातात. विनोबाजी म्हणतात की सात्विक म्हणजे चित्तात सत्वगुणाचा आविष्कार होतो तेव्हा चित्त प्रसन्न होते, रजतम क्षीण होतात, ते दूर जातात आणि प्राणसुद्धा सात्विक बनतो. चित्त अंतर्बाह्य धुतले जाते, प्रसन्न होते. त्या प्रसन्नतेने समाधान, निर्मळता आणि स्वच्छता येते. तिथे कुठलीच आकांक्षा राहत नाही आणि अशी व्यक्तीचं किंवा असे रूपच सात्विक असे म्हटले जाते. पुढील नाम आहे सत्य. परमात्मा म्हणजेच सत्य. म्हणून भागवत सांगते की सत्यम परम धीमही. सर्व जगत मायेने व्यापलेले आहे. त्या मायेला बाजूला सारून सत्य असलेल्या परमात्म्याला आपण वंदन करायचे आहे. जे सत्याचे आचरण करतात तेच भगवंताला प्रिय असतात. तो त्यांचे कल्याण करतो, तो त्यांना आपल्या घरात नेऊन ठेवतो. त्याचे घरी गेलेल्या या सत्यवान लोकांना मग पुन्हा मृत्यू लोकात जन्म घ्यावा लागत नाही. त्याचे घर कसे आहे तर यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परम मम. भगवंत सांगतात की त्याच्या परमधामात तुम्ही या. त्याचे परमधाम म्हणजे त्याचे घर अत्यंत श्रेष्ठ आणि सुंदर चांगले असेच आहे.
पुढील नाम आहे सत्य धर्म परायण. सत्यधर्माचे आचरण करणारे जे सात्विक आहेत ते लोक भगवंत त्यांचे कल्याण करतो. परायण म्हणजे पर म्हणजे श्रेष्ठ, आयण म्हणजे घर. त्यांना या श्रेष्ठ घरात भगवंत कायमची जागा देतो. असे ते सत्य धर्म परायण हे सुद्धा असलेले लोक हे भगवंताचेच रूप आहे. अभिप्राय. पुरुषार्थ प्राप्तीची इच्छा असलेले लोक ज्याच्याविषयी अभिलाषा बाळगतात किंवा जगत ज्यामध्ये समाविष्ट होते त्याच्या घरी राहावयास यावे असे त्याला म्हणजे भगवंताला वाटते. आणि पण कधी वाटते तर त्याच्या अटी आपल्याला पूर्ण करायला लागतात. म्हणजेच आपली सर्वात प्रिय वस्तू त्याला अर्पण करावी लागते. आपली सर्वात प्रिय वस्तू म्हणजे मी स्वतः, स्वतःलाच त्याला अर्पण करावे लागते. तसे आपण त्याला अर्पण केले की तो आपल्याला त्याच्या घरात प्रवेश देतो. प्रियार्ह, आपल्याला प्रिय असलेल्या वस्तू अर्पण करण्यास केवळ तोच योग्य आहे. तो म्हणजे तो भगवंत, तो प्रिय करणारा आहे. तो त्याच्या प्रेमाची आपल्याला चटक म्हणजे आपल्याला म्हणजे त्याच्या भक्तांना चटक लावतो. आणि म्हणून तर सर्व संत त्याच्या प्रेमात गढून जातात आणि आपले सर्वस्व या भगवंताला अर्पण करतात. या भगवंताला मी अर्पण करावा, कारण हा मी आपल्या प्रत्येकाला अत्यंत प्रिय असतो. आणि एक चांगदेवांची म्हणजे योगीश्वर चांगदेवांची गोष्ट सांगतात की ते माऊलींना भेटायला येतात आणि मग ते त्यांना जेव्हा माऊलींचं मोठेपण कळतं तेव्हा ते त्यांना म्हणतात की तुम्ही मला तुमचा शिष्य करून घ्या, मला उपदेश द्या. तर त्यांना असं सांगितलं जातं की तू एकाचा बळी दे. आता एकाचा बळी दे म्हणजे काय करायचं हे त्यांना कळत नाही. तेव्हा दुसऱ्या दिवशी मुक्ताई त्यांना सांगते की अरे एकाचा बळी म्हणजे एक म्हणजे कोण, तर तू मी आहे. तू त्या मीचा बळी दिलास तरच तुला हे तत्वज्ञान कळेल किंवा तुला अनुग्रह घेता येईल. अशी ही मीपणाची अर्पण करण्याची एक छोटीशी गोष्ट आहे. प्रियार्ह, आपल्याला अर्ह योग्यता असलेला असा हा भगवंत स्वागत, आसन, स्तुती, अर्घ्य, पाद्य, प्रार्थना आणि नमस्कार इत्यादी साधनाने त्याचे पूजन करावे असा हा भगवंत आहे. प्रियकृत, भक्ताचे प्रिय करणारा हा असा प्रियकर आहे. आपण मगाशी पाहिलं की तो आपल्या भक्तांना चटक लावतो आणि मग ती प्रेममूर्ती त्या भक्तांच्या हृदयात स्थिर राहते आणि असं आपल्या हृदयात स्थिर झालेला तो भगवंत आपले प्रियकृत म्हणजे आपले सर्व कल्याणच करणारा असतो. प्रीतिवर्धनः, ते प्रेम, प्रीती, स्नेह, भक्ती वाढविणारा असा हा भगवंत आहे. आसक्ती नाहीशी करणारा तो त्याच्या भक्तीची, प्रेमाची माणसाला चटक लावतो आणि मग त्याचे आपल्याला ते वर्धन ज्याला म्हणतो की त्या प्रेमाची चटक लावली की त्याचे वर्धन म्हणजे वाढ होते, असा हा प्रीतिवर्धक भगवंत आहे. मूर्तीचे सौंदर्य ईश्वराच्या अनंत गुणाचे प्रतिबिंब मात्र आहे, छायास्वरूप आहे. संकेत चिन्ह मानून सौंदर्याद्वारा मंगल गुणांच्या चिंतनात चित्त लावावे. असे करण्याने ईश्वराविषयी आपल्या मनात प्रेमाची अनुभूती येते आणि तो आपल्या गुणांसहित आपल्या हृदयात स्थिर होतो. असा हा प्रीतिवर्धक किंवा प्रीतिवर्धन करणारा नारायण आहे.